नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि या विशेष पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला माहिती आहे की आपण या पॉडकास्टमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या तरुण आणि यशस्वी लोकांशी गप्पा मारतो, विशेषतः उद्योग क्षेत्रातल्या मारतो, काही राजकारण्यांशी मारतो आणि अशाच एका इंटरेस्टिंग व्यक्तीशी आज आपण बोलणार आहे आणि ती आपल्याशी बोलण्यासाठी आज थेट लंडनवरून आली आहे. Arya Taware, तुझं खूप खूप स्वागत या पॉडकास्टमध्ये. आर्या फ्युचर ब्रिक्स नावाच्या एका लंडन स्थित कंपनीची सी ई ओ आहे, फाउंडर आहे आणि भारतात उद्योग करणं तर अवघड आहे, जगात कुठेही उद्योग करणं अवघड आहे, पण भारतातून जाऊन बारावीनंतर तिथं शिकून लेंडिंग, रिअल इस्टेट अशा एका टफ ज्याला म्हणतो आपण किंवा ज्याला आपण मस्क्युलिन म्हणतो अशा अशा क्षेत्रात ती उद्योग करती, यशस्वी उद्योग करती. त्यामुळे तिची स्टोरी आज आपण समजून घेणार आहे. मला खात्री आहे की महिलांना, तरुणींना इतकंच नाही तर प्रत्येकाला या स्टोरीतून काही ना काहीतरी टेक अवे मिळेल. सो आर्या, welcome पहिल्यांदा.
Thank you, thank you, धन्यवाद फॉर हॅव्हिंग मी.
आणि पहिला प्रश्न खूप कॉमन आहे की नक्की काय आहे फ्युचर ब्रिक्स आणि लंडनमधली company, peer to peer lending हे शब्द आमच्या सगळ्यांसाठी खूप एलियन आहेत, तर सगळ्यांना कळेल अशा भाषेत नक्की काय व्यवसाय करतेस?
हो, तर मी बेसिकली लंडनला दहा वर्षापूर्वी गेले अभ्यास करण्यासाठी. सो तिकडे मी रिअल इस्टेट आणि अर्बन प्लॅनिंग you C एलमधून केलं माझी अंडर ग्रॅज्युएट डिग्री आणि त्याच्यानंतर मी फ्युचर ब्रिक्स चालू केलं basically right after the graduation. So what Future Bricks is, it's a lending platform. So तिकडचे स्मॉल आणि मीडियम साईज हाऊस बिल्डर्स असतात, so they don't get access to mainstream finance, high street बँक्सवरून, specially after two thousand eight financial crisis आणि you know बँकिंगचं जसं जसं स्ट्रिक्ट होत गेलं रेग्युलेशन, तर अशा small and medium size housing प्रोजेक्ट्सला जे अप टू फाईव्ह मिलियन आहेत त्यांना आम्ही फायनान्सिंग प्रोव्हाइड करतो. This is a one side of the platform. आणि ऑन the other side जे रिटेल इन्व्हेस्टर्स असतात, म्हणजे individual investors like you you and me, की जे they can invest in these property development projects with as little as five hundred pound and get ten percent interest per annum, which is asset backed. आणि असे आमचे रिटेल इन्व्हेस्टर्स पण इन्व्हेस्ट करू शकतात आणि कॉर्पोरेट इन्व्हेस्टर्स पण इन्व्हेस्ट करू शकतात या प्रोजेक्टमध्ये. So basically Future Bricks is a market place lending platform for S M E house builders who need funding. At the same time, retail or corporate investors who invest in these asset-backed investments projects.
Real estate, त्यातलं फायनान्स म्हणल्यावर इथं फक्त मोठ्या मोठ्या कंपन्या आठवतात, त्यातलं डिफॉल्ट झालेल्या गोष्टी आठवतात आणि इंडियन माइंडसेट घाबरतो की बिल्डर आहे, पैसे आपले बुडतील का, काय होईल. खूप लोक आता घर बांधल्याशिवाय विकत घेत नाही. तर हा इंडियन कॉन्टेक्स्ट आहे, पण तिकडं जाऊन दुसऱ्या देशामध्ये जाऊन फायनान्समध्ये जिथले नॉर्म्स वेगळे आहेत, कदाचित रेग्युलेटरी बॉडीज वेगळ्या आहेत, अशा सेक्टरमध्ये.
Sample complete. Ready to continue?